नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज कृषक या प्रदर्शनाचा हा पहिला दिवस आणि या ठिकाणी आपण महाधनच्या या प्रात्यक्षिक प्लॉटवर आपण उभे आहोत. तर आपल्याला कल्पना आहे, महाधन ही कायम त्याचं एक नाव आहे, ब्रीदवाक्य आहे की गुणवत्ता व पूर्ण जे खतं आहेत ते पुरवण्याची जी काही एक खासियत आहे ती महाधनची आपण पाहतो. आणि महाधनचं जे काही शेतकऱ्यांशी नातं आहे ते आपण आपल्याला माहिती आहे की एक दृढ स्वरूपाचं नातं किंवा एक जिव्हाळ्याचं नातं शेतकऱ्यांबरोबर तयार झालेलं आहे. तर याच नात्याला वृद्धिंगत करण्यासाठी महाधन नव्याने नवीन नवीन टेक्नॉलॉजीवाले खतं नेहमी बाजारात आणत असते, ज्याच्यामध्ये उद्देश असा असतो की आपली जमीन, आपला शेतकरी आणि आपली पिकं ह्या तिघा जे काय महत्त्वाचे घटक आहेत शेतीतले, ह्या तिन्ही घटकांचा एकत्रित विचार करून प्रत्येक घटकाचं पोषण कसं होईल, संवर्धन कसं होईल आणि या निमित्ताने आपण वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान, जे जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान आपण म्हणूया, त्या पद्धतीचं तंत्रज्ञान या ठिकाणी आपण वापर करून भारतात प्रथमतः क्रॉपटेकसारखी, सोलुटेकसारखी खतं आपण या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं, ह्या खतांचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर क्रॉपटेक खतांचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर आज बाजारात एकमेव महाधन कंपनीचं क्रॉपटेक आपल्याला दिसेल की ज्याच्यामध्ये 8 प्रकारचे पोषक तत्व एकाच खतामध्ये आणि प्रत्येक दाण्यादाण्यामध्ये आपल्याला दिसतात. आता याचा जो काही फॉर्म्युला आहे तो प्रत्येक पिकाच्या वाढीनुसार, भुकेनुसार किंवा त्याच्या गरजेनुसार हा बनवलेला फॉर्म्युला आहे. जसं आता आपण कांदा पिकामध्ये उभे आहोत तर कांदा पिकाची भूक लक्षात घेऊन, कांदा पिकाची गरज लक्षात घेऊन, आपल्या जमिनीमध्ये कमी झालेल्या घटकांचं प्रमाण लक्षात घेऊन, आपल्या जमिनीतले दोष लक्षात घेऊन, उदाहरणार्थ आपल्या जमिनीत कमी झालेला सेंद्रिय कर्ब असेल, वाढलेला सामू किंवा pH असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर मात करून पिकाला जास्तीत जास्त प्रमाणात त्याला लागणारं पोषण हे योग्य वेळी योग्य मात्रेमध्ये पुरवण्याचं जे काही काम आहे ते ह्या क्रॉपटेकच्या माध्यमातून होत असतं. जसं आपण नेहमी 4-5 प्रकारचे खतं एकत्र करून टाकतो, पण ह्या एकत्रित करण्यामध्ये जी समानता आपल्याला शेतामध्ये टाकताना आपल्याला पाहिजे तशी मिळत नाही, आपल्याला सगळं असमान त्याचं वितरण होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला खर्च करूनसुद्धा तसा परिणाम शेतामध्ये पिकामध्ये दिसत नाही. तर अगदी याच्यावरच आपल्याला म्हणजे ह्या समस्येवरच महाधननी ही मात केलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला क्रॉपटेक खतामध्ये एकतर ह्या खताची कार्यक्षमता नेहमीच्या खतांपेक्षा वाढवली, म्हणजेच जमिनीत जेव्हा हे खतं टाकतो तेव्हा जमिनीत वाढलेला सामू असेल, कमी झालेला सेंद्रिय कर्ब असेल, जीवाणूंचं प्रमाण कमी झालेलं, ह्या सगळ्यांवर मात करून ही खतं पिकाला जास्तीत जास्त उपलब्ध होतात. आता हे तंत्रज्ञान काय आहे, तर हे तंत्रज्ञान आपण म्हणतो न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी किंवा अन्न उपलब्धता तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानाचा वापर विकसित देशामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात होतो, पण भारतासारख्या विकसनशील देशामध्ये याचा वापर जो आहे तो प्रथमतः पहिल्यांदाच आपण महाधन कंपनीच्या ह्या क्रॉपटेक खताच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचं उपलब्ध करून दिलेलं तंत्रज्ञान आहे. आणि याच्यातनं जर आपण पाहिलं, खताची कार्यक्षमता डबलनी आपल्याला नेहमीच्या खतांपेक्षा वाढलेली दिसते. दुसरं महत्त्वाचं जे आहे की याच्यामध्ये जे 8 घटकांचा फॉर्म्युला आहे हा एकमेकाशी पूरक आहे, म्हणजे पिकाला लागणाऱ्या पद्धतीने त्या त्या प्रमाणातच तो घटक टाकलेला असल्यामुळं आणि प्रत्येक दाण्यात तो असल्यामुळे प्रत्येक दाण्याद्वारे प्रत्येक झाडाचं रोपाचं सारख्या प्रमाणात चांगलं पोषण करण्याचं काम हे क्रॉपटेक माध्यमातून होत असतं. आणि आपल्याला इथे फरक दिसेल. आपल्याला आता हा जो मी उभा आहे हा क्रॉपटेक असलेला टाकलेला कांदा आहे, हे 70 दिवसाचं पीक आहे. आपल्याला 70 दिवसाचं जर पीक डोळ्यासमोर धरलं तुम्ही कांद्याचं, तर या पद्धतीचं पीक तुम्हाला साधारणतः क्रॉपटेक टाकल्यामुळं आपल्याला दिसतंय. आणि जर आपण त्या बाजूला पाहिलं, त्या रस्त्याच्या त्या बाजूला पाहिलं तर शेतकरी पद्धतीमध्ये जे आपण नेहमीचे 10-26 असेल, 12-32 असेल, युरिया असेल, असे नेहमीचे जे खतं वापरतो त्या खतांच्या माध्यमातून तो कांदा पिकवलेला आहे आणि इथे क्रॉपटेक टाकलेला आहे. 2 डोस क्रॉपटेकचे केलेले आहेत. लागवडीच्या वेळेस 1.5 बॅग क्रॉपटेक एकरी ह्या पद्धतीने टाकले, त्यासोबत बेन्सलच्या 2 बॅगा म्हणजे 20 किलो बेन्सल एकरी अशा पद्धतीने याला टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये परत 1.5 बॅगचा डोस आपण केलेला आहे आणि त्याच्यासोबत महाधनचं 24-24-0 हे अत्यंत नामवंत नावाजलेलं खत आपण 1 बॅग एकरी या पद्धतीने टाकलेलं आहे आणि आपल्याला रिझल्ट दिसतोय. आता या ठिकाणी कांद्याची फुगवण तुम्हाला झालेली दिसायला सुरुवात होते. बघा, कांदा फुगलेला आहे. आता आपण म्हणतो 2 महिन्याच्या पुढे त्याची फुगवणीची अवस्था चालू होते किंवा त्याचं कंद पोषणाची अवस्था चालू होते. या ठिकाणी कंद पोषणाची अवस्था ऑलरेडी चालू झालेली आहे. कंद जवळजवळ तुम्हाला 50, 40, 45, 50 mmचं कंद इकडे दिसत आहेत. त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर आत्ताशी कुठेतरी कंद तो गोलाई पकडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दृश्य फरक, परिणाम फरक या ठिकाणी आपल्याला दिसेल. आता जर आपण ह्या बोर्डवर पाहिलं, आता इथे एक बोर्ड आहे की ज्याच्यावर आम्ही ह्या पिकाच्या अवस्थेमध्ये जे काही ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण नोंद केलं, ह्या निरीक्षणाचा जर अभ्यास केला तर तुम्हाला याच्यामध्ये कळून येईल की ह्या क्रॉपटेक खताद्वारे नेमका बदल काय झाला. आता पहिलं जर आपण पाहिलं तर रोपाची उंची. आता रोपाची उंची हे एक वाढीचं प्रतीक आहे किंवा एक परिमाण आहे. तर याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिलं तर 51 सेंटीमीटर ही शेतकरी पद्धतीमध्ये उंची आहे आणि इथे जर पाहिलं तर 64 सेंटीमीटर म्हणजे जवळजवळ 18% उंची वाढलेली आहे, म्हणजे पानांची लांबी आपल्याला या ठिकाणी वाढलेली दिसते. कार्यक्षम पानांची संख्या किंवा पातींची संख्या ही 7.3 आहे शेतकरी पद्धतीमध्ये आणि क्रॉपटेक टाकलेल्या पद्धतीमध्ये 9.3 म्हणजे जवळजवळ 32% पानांची संख्या आपल्याला जास्त दिसते. मानेचा घेर, आता काय म्हणतो आपण की बाबा मान जर त्याची चांगली झालेली असेल तर खाली तो कंदसुद्धा त्या प्रमाणातच पोचतो. तर आपल्याला इथं मानेची जाडीसुद्धा आपल्याला दिसेल की 1.4 सेंटीमीटरचा त्याचा घेर आहे आणि इकडे 1.7 सेंटीमीटरचा घेर आहे. पातींचं क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणजे त्या पानांचं एकत्र एकंदर कार्य ज्याच्याने होतं ते किती पानांचं आपलं क्षेत्र किती आहे त्याचं. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी असलेली जी काही क्रॉपटेकमध्ये असलेली पात आहे ती जर आपण पूर्ण काढून जर शेतात पसरवली 1 एकरची तर ती 1.7 एकरमध्ये पसरेल इतकी पात आहे. आणि जर शेतकरी पद्धतीमध्ये पाहिलं तर 1.3 सेंटीमीटर एवढीच पातीचं क्षेत्रफळ शेतकरी पद्धतीमध्ये आणि आपल्या महाधन पद्धतीमध्ये क्रॉपटेक पद्धतीमध्ये 2.5 एकर एवढ्या मोठ्या प्रमाणात तिचं म्हणजे जवळजवळ डबल या ठिकाणी पाथीचं कार्यक्षेत्र किंवा क्षेत्रफळ जे आहे ते आपल्याला वाढलेलं दिसते. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, जसं पानं वर काम करतात सूर्यप्रकाशात तसं पांढरी मुळी हे खाली काम करत असते आणि पांढऱ्या मुळीचं जर तुम्ही पाहिलं तर पांढऱ्या मुळीचं वजन आम्ही या ठिकाणी घेतलं आहे, हे ॲव्हरेज वजन आहे, म्हणजे साधारणतः 25 रोपांचं मुळं काढून स्वच्छ करून त्याचं वजन आपण केलं आणि त्याचं ॲव्हरेज तुम्हाला इथं दिसतंय. एका रोपाचं मुळांचं वजन आहे इकडे 9 ग्रॅम जे शेतकरी पद्धतीमध्ये आहे आणि त्या उलट क्रॉपटेक पद्धतीमध्ये तुम्हाला दिसतंय की 14 ग्रॅमचं वजन आहे, म्हणजे एका रोपाला 14 ग्रॅम मुळं आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता पानांचं क्षेत्रफळ डबल झालं, मुळीचं जवळजवळ दीडपट तुमचं भार जो आहे मुळीचा भार जास्त आहे. म्हणजे हे दोन्ही घटक जर काम करायला लागले तर तुम्हाला सरासरी त्याचा जो काही परिणाम आहे तो आपल्या कंदाच्या पोषणावर निश्चित स्वरूपात होणार आहे. आता पांढऱ्या मुळीची लांबीसुद्धा या ठिकाणी दिसते 12.7 आणि इकडे 14.8, म्हणजे मुळांची लांबी पण वाढलेली आहे. आता याचा परिणाम जो आहे 70 दिवसाच्या पिकामध्ये बघा कांद्याचा घेर तुम्हाला इथे 3.18 सेंटीमीटरचा घेर आहे आणि इकडे 3.94 सेंटीमीटरचा घेर आहे. त्यानंतर कांद्याचं वजन आत्ताच्या परिस्थितीत 70 दिवसाचा जो काही कांदा आहे त्याच्यामध्ये वजन जर आपण पाहिलं तर त्याचं कंदाचं वजन आहे 129 इकडे आणि इकडे 230, म्हणजे आपल्याला ह्या दोन्ही पद्धतीमधला जो काही फरक आहे तो या ठिकाणी 100% दिसून येतो आहे. तर माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की ऊस असू द्या, कांदा असू द्या, त्यानंतर आपले इतर जे पिकं आहेत, फळपिकं असतील किंवा ऊसासारखं आपलं पीक असेल, ह्या सगळ्या पिकांसाठी आम्ही क्रॉपटेक खताच्या वेगवेगळ्या ग्रेड विकसित केलेल्या आहेत आणि ह्या ग्रेडचा वापर जर आपण केला तर 100% आता आपल्या ज्या बदललेल्या हवामानात, आपण जो म्हणतो हवामानातला बदल आहे आणि पिकांना त्या हवामानाशी जुळवून घ्यायला जो आता त्रास होतो आहे त्याच्यामुळे उत्पादकता ढासळत चालली. या सगळ्याला आपल्याला जर एकच सोल्युशन किंवा एकच समाधान आपल्याला पाहिजे असेल तर ते म्हणजे क्रॉपटेक आणि विद्राव्य खतामध्ये जर आपण पाहिलं तर सोलुटेक, अशा दोन खतांचं सोल्युशन 100% शेतकऱ्यांच्या जमिनीच्या किंवा मातीच्या आणि पिकाच्या ह्या तिन्ही घटकांच्या फायद्याचं असं हे तंत्रज्ञान आहे. याचा वापर सर्व शेतकरी बंधूंनी करावा. निश्चित स्वरूपात आपल्याला याच्यामध्ये कमी खर्चामध्ये जास्त चांगली गुणवत्तापूर्ण आणि अधिक उत्पादन आपल्याला मिळेल की जेणेकरून आपल्याला जी काही शेती आज तोट्यात चालली आहे, शेतीची बेभरवशाची होत चालली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे शेती फायद्यात यायला याचा उपयोग होणार आहे. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की क्रॉपटेक आणि सोलोटेक खतं महाग आहेत, पण हे केवळ आपल्याला दिसताना महाग दिसतात. याचं जर प्रमाण पाहिलं, एकरी प्रमाण जर पाहिलं आणि एकरी त्याचा खर्च पाहिला तर हा एकरी खर्च जो आहे तो आपल्या शेतकरी पद्धतीपेक्षा निश्चित स्वरूपात जास्त नाही आहे. शेतकरी पद्धती एवढाच खर्च किंबहुना त्याच्यापेक्षा कदाचित कमी खर्चामध्ये आपल्याला हे पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन या ठिकाणी मिळत असतं, होत असतं. तर म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना नम्र अशी विनंती आहे की आपण आवर्जून आपल्या जे काही पिकं असतील महत्त्वाचे, अशा पिकांसाठी हे क्रॉपटेक असेल किंवा ठिबकमधनं सोलुटेक खतं असतील आणि त्या जोडीला बेन्सल्फसारखं अत्यंत चांगलं गंधकयुक्त खत आणि 24-24-0 सारखं जे म्हणूया आपण अत्यंत पॉवरफुल, ज्याचं नाव सुरुवातीला पॉवर असं होतं, महापॉवर, तर असं एक अत्यंत चांगलं खत की ज्याची pH किंवा सामू कमी आहे आणि आपल्या वाढलेल्या सामू असलेल्या जमिनीमध्ये हे अत्यंत चांगलं काम करतं. तर म्हणून ह्या सगळ्या दर्जेदार खतांचा आपण वापर आपल्या पिकामध्ये करावा आणि आपली शेती ही शेतीमधला पिकांचा असेल, शेतीचा विकास आपण करावा, जेणेकरून आपला विकास होईल. धन्यवाद.
तिकडं जाऊ टमाटर.